नमस्कार, मी गणेश तुकाराम शिंदे आपणा सर्वांचं आपल्या अण्णा या यूट्यूब चॅनलवर स्वागत करत आहे. सोलापूर येथे विमानतळ होणार होणार अशी अनेक वर्ष चर्चा सुरू होती. विमानतळ झालं तर त्या विमानतळाहून प्रवासी विमानं उड्डाण करणार की नाही असाही प्रश्न होता. आणि शेवटी गेल्या आठवड्यात म्हणजे 2-3 दिवसापूर्वी पहिलं विमान सोलापूरहून गोव्यासाठी निघालं. ते विमान ज्या वेळेवर निघणार होतं त्या वेळेवर ते काही निघू शकलं नाही. त्या विमानाला विलंब झाला आणि प्रवाशांनी मग त्या विमानातच गोंधळ घालायला सुरुवात केली. कारण का विमान का उशिरा उडतंय वगैरे विमानातील प्रवाशांना माहीत नव्हतं किंवा वैमानिक पण त्याचं उत्तर देऊ शकत नव्हते. परंतु एकदाचं घोडं चंद्रभागेत न्हालं एवढं म्हणता येईल. कारण सोलापूर येथून गोव्याला प्रथम विमान उड्डाण झालं आणि सोलापुरातील प्रवासी गोव्यात गेले आणि गोव्यातील प्रवासी सोलापुरात आले, हे त्या दिवशी घडलं. आता लवकरच सोलापूरहून मुंबईलाही विमानसेवा सुरू करण्याचं घाटत आहे, त्याबाबत चर्चा होत आहेत आणि कोणती कंपनी ही सेवा सुरू करणार याबाबत ही चर्चा सध्या सुरू आहे. असं झालं तर उद्यमनगरी अशी ओळख असणाऱ्या टावेल आणि चादरीचं शहर म्हणून वेगळी अशी आपली ओळख निर्माण करणाऱ्या सोलापूरकर मधील व्यापाऱ्यांना त्यांचा व्यापार वृद्धी वाढीसाठी मग सोलापूर असो गोवा असो अशी केंद्र मिळतील आणि हळूहळू मग इतरही मोठ्या शहरात विमानसेवा सुरू होतील अशी आशा बाळगायला काही हरकत नाही. महाराष्ट्र राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकी संदर्भात उच्च न्यायालयात ज्या काही विविध याचिका OBC प्रवर्ग आरक्षणासंदर्भात होत्या त्यावर सुप्रीम कोर्टाने मग परत हस्तक्षेप केला आणि या निवडणुका कुठल्याही स्थितीत लवकरात लवकर घ्याव्यात असं सूचित करण्यात होतं. आणि त्या सुप्रीम कोर्टाच्या आदेशामुळं मग राज्य सरकार, राज्य निवडणूक आयोग खडबडून जागं झालं आणि कामालाही लागलं. आता राज्य निवडणूक आयोगानं या निवडणुकीसंबंधित एक परिपत्रकच परवा काढलं आहे आणि त्यानुसार या स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीचं जे प्रभाग रचना आहे त्या प्रभाग रचनेचं अधिसूचना ही 14/7/2005ला काढण्यात येणार आहे. तर प्रारूप प्रभाग रचना काम हे 18/7पासून सुरू होणार आहे. या प्रारूप प्रभाग रचनेवर कोणाच्या हरकती सूचना असतील त्या 21/7पर्यंत दाखल करता येणार आहेत. आणि मग ह्या सर्व काही सूचना हरकती असतील ते त्या त्या जिल्ह्यातील यंत्रणा त्यांच्या आयुक्त कार्यालयात त्या सादर करण्या 28/7ला सादर करतील आणि त्यावर सर्व निर्णय होऊन मग 18/8 रोजी ही सर्व प्रभाग रचना जाहीर म्हणजे पूर्ण होईल आणि मग राज्य निवडणूक आयोग, राज्य शासन ही प्रभाग रचना जाहीर करेल आणि त्यानंतर मग ह्या प्रभागावर कुठल्या प्रभागावर कुठल्या जातीचं प्रवर्गाचं आरक्षण असेल याची सोडत निघेल आणि ती सोडत ती निघाल्या नंतर मग कुठं स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकांची ही अधिसूचना जारी होईल आणि तिथून मग खऱ्या अर्थानं स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीचा निवडणूक कार्यक्रम सुरू होईल असं दिसतंय. आज तुर्तास एवढंच. आपण आपले अण्णा हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट्स पण नोंदवा. धन्यवाद.